नमस्कार मित्रांनो, मी गहिनीनाथ सरवडे आपलं शेती माहिती या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, हा ऊसाला ह्या म्हणजे ऊस लावून झालेली याच्यामध्ये जवळजवळ लावून आज दहा ते बारा दिवस झालेले आहेत. आता ऊस अजून वर तर वापून नाही आला, पण कुठं कुठं एक दोन एक दोन मोडं निघालेत सध्या. अजून एक दोन चार दिवसामध्ये ते पूर्ण बाहेर येतील. <clears throat> म्हणजे अगोदर खाली मुळ्या सुटतात पूर्ण आणि त्याच्यानंतर जो डोळा आहे तो फुगून मग वर येतो. तर त्याच्यासाठी आपल्याला आपण पहिली आळवणी घ्यायचं ठरवलं होतं. तर त्या आळवणीमध्ये आपण आहे ना म्हणजे फवाऱ्यानं आपण जे डायरेक्ट ड्रिंचिंग करतो त्याच्याऐवजी आपण डायरेक्ट आपल्याकडे ठिबक असल्यामुळं आपण ठिबकनं म्हणजे सोडायलो डायरेक्ट. आता हे बघा, तुम्हाला इथं दाखवतो हे असं सध्या कंडिशन आहे. हो का, हे आत्ता आत्ता वापायले हो का, हे डोळे असे म्हणजे याच्या बुडाला जर एकदा औषध गेलं ना मग या त्याच्या मुळ्याला अजून चालना भेटणार आहे. त्याच्यासाठी आपण आळवणी केली आणि त्याच्यासाठी एक जुगाड आपण असं केलेलं आहे. आपण या टोपल्यामध्ये औषध केलं होतं म्हणजे फवाऱ्यामध्ये टाकायला. आता ह्याच्यात काय जास्ती नाही बसत, माझ्या मते एक सत्तर ऐंशी लिटर पाणी बसते. सोबत आपण त्या नळीनं पाणी त्याच्यात ॲड करू करू आहे ना ह्या फवाऱ्यात सोडतो. आणि फवाऱ्याची नळी जी आहे ते हो का इथं थोडं गळलेलं आहे, हे डायरेक्ट वीस एम एमची नळी आपण तिथं एक होल करून त्याला अटॅच केलेली आहे. म्हणजे फवाऱ्यातून जे पाणी येणार आहे ते डायरेक्ट आपल्या सबलाईनला जोडलेलं आहे, मग ते पाण्यातूनच डायरेक्ट औषध जाणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपण काय काय वापरले माहिती आहे का? आता हा आपला एक एकरचा प्लॉट आहे, तर त्याच्यामध्ये आपण हे एकोणीस एकोणीस घेतलेलं आहे दोन किलो. त्याच्यासोबत हे रूट मॅक्स आहे, हे मुळ्यासाठी काम करते. हे बघा, याला आपण ती मुळ्या वाढवायसाठी स्पेशल जे असते ना ते पण म्हणू शकता. याच्यामुळे पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढते. हे पाचशे ग्रॅम आहे, म्हणजे अर्धा किलो आहे एक एकरसाठी. आणि सोबतच आपण हे इलपिडा म्हणून इन्सेक्टिसाईड आहे, म्हणजे याच्यामध्ये कंटेनिंग इमामेक्टिन बेन्झोएट आहे, पाच टक्के एस जी हे घेतलेलं आहे. म्हणजे दुसरं म्हणजे आता काय म्हणते त्याला हुमणी वगैरे नॉर्मलमध्ये आतमध्ये जर काही प्रॉब्लेम येत असेल तर त्याच्यासाठी म्हणून हे कीटकनाशक घेतलेलं आहे. आणि हे पूर्ण आपण ड्रिपनंच केलेलं आहे, म्हणजे जरा ड्रिप असल्यामुळं थोडं बेजारी पण कमी होते आणि औषध जे आहे ते डायरेक्ट एकदम मुळ्याला पोहोचणार आहे. आपण अगोदर ते फवाऱ्यानं आपण असं फवारा धरून चलत होतो, पण तसंही करता येते. आणि आपल्याकडे ड्रीप असल्यामुळं आपण हे ड्रीपनं देवलेलो. आणि जे औषधं आपण सोडायला त्याच्यामुळे पांढऱ्या मुळ्याची संख्या भरपूर वाढते आणि फुटवे पण चांगले निघतात. सोबत त्याच्यामध्ये आपण एकोणीस एकोणीस तर घेतलेला आहे, तुम्हाला माहिती आहे याच्या अगोदर. आणि त्याच्या अगोदर आपण याला युरिया पण दिला होता. हे काही असं वापरले एक बारा दिवसाच्या मध्येच झालेला आहे याला टाईम. पाच फुटाची सरी आहे, आपण दोन कांडी म्हणजे दोन डोळ्या पद्धतीनं लावलेला आहे. आणि दोन कांडीमधला अंतर जो आहे तो आपण जवळजवळ एक फूट ठेवलेला आहे. म्हणजे आता दोन डोळे आहेत, पाच फूट सरीतला अंतर आहे आणि दोन डोळ्यातलं अंतर हा एक फूट ठेवलेला आहे. म्हणजे सहसा आमच्याकडे जास्ती अंतर वगैरे ठेवत नाहीत. आणि याला आपण पाण्यामध्येच लावलं होतं. आता काही जण कोरड्यात लावून वरून ठिबकणं पण देतात, पण आपण तसं केलेलं नव्हतं. आणि याच्यानंतर पण आपण याला आळवण्या वगैरे देणार आहेत, तर मी कंटिन्यू याचे व्हिडिओ टाकतो. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.